ही समोर दिसते ना पाण्याची टाकी, हिचं बांधकाम धरणाच्या कडेलाच करेल. राम राम मंडळी, माझ्या ब्लॉग मध्ये तुम सर्वांचं स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल या पाण्याच्या टाकीचं काय काम, तर बरं का मित्रांनो, या पाण्याच्या टाकीत पाणी फिल्टर करून आजूबाजूच्या गावांना पाणी पिण्यासाठी पाठवलं जातं. या पाण्याच्या टाकीजवळ जाण्यासाठी मोठा बलड ब्रिज बनवलाय. या पाण्याच्या टाकीच्या त्या बाजूला काहीतरी काम चालू आहे, पण ते मला माहित नाही काय काम चालू आहे. जाऊ द्या, तुम्ही काय टेन्शन नका घेऊ. हेच ते झाड, मला माहित नाही ते कशाचं आहे. ते झाड आठ आठ दहा दहा महिने पाण्याखाली असतं. ना हे झाड कुजलं ना सडलं. हे झाड म्हणजे काहीतरी आश्चर्यच आहे. माझी पोरगी या झाडावर चढण्याचा प्रयत्न करू राहिली. आता पहा ती लटकली. शेवटी ती जीव काढीत काढीत झाडावर चढली. आता मस्त माझ्याकडे स्टाईल मध्ये पाहू राहिली ती. मी तिला म्हणलो लय स्टाईल नको मारू, उतर खाली चल आता. तिला म्हटलं चल आता एक मस्त पैकी डान्सची रील बनवू. बघ कसा काय वाटला डान्स पोरीचा. बरं ते जाऊ द्या, या पाण्यामध्ये एवढा मोठा खड्डा कोणी केला हा? पण तिथली माती पण उकरेल. जाऊ द्या मरू द्या, आपल्याला काय करायचंय. तुम्हाला व्हिडिओ आवडलाय का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो.